गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत ज्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये चारशे नव्वद पदाची जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्याची लिंक फॉर्म भरण्याची सुरू झालेली आहे. ती नवीन सुधारित अभ्यासक्रम आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे, जे अपडेट आलेला आहे आणि त्यामध्ये सर्वात महत्वाचे पद आहे औषध निर्माता अधिकारी फार्मसी ऑफिसर, ज्यांचा बी फार्म कंप्लीट झालेला आहे, बॅचलर ऑफ फार्मसी, त्या विद्यार्थ्यांकरिता तांत्रिक विषयासहित संपूर्ण अभ्यासक्रम डिटेल टॉपिक लिस्ट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, तर त्या अगोदर आपण अकॅडमीमध्ये कल्याण डोंबिवली मनपा भरती दोन हजार पंचवीस त्याकरिता स्पेशली औषध निर्माता अधिकारी या पदाकरिता बॅच तांत्रिक विषयासहित स्टार्ट केलेली आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, तांत्रिक प्रश्नाचा भरपूर सराव, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर असतील, टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत स्वरूपामध्ये आपण तुमच्यापर्यंत देणार आहोत, तुम्हाला देणार आहोत. त्याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. ठीक आहे, आपल्या जास्त वेळ न घेता जे अपडेट आहे सुधारित अभ्यासक्रमासंदर्भात, यामध्ये मराठीमध्ये नॉन टेक्निकलचं पाहणार आहोत आणि नंतर टेक्निकलचं पण पाहणार आहोत, Technical Syllabus of फार्मसीचा. मराठीमध्ये व्याकरण दिलेलं आहे. व्याकरणामधील जे टॉपिक आहे ते आपण घेणार आहोत. बेसिक पंचवीस ते तीस टॉपिक आहेत. त्यानंतर सर्वसामान्य शब्दसंग्रहामध्ये म्हणी, वाक्प्रचार, त्याचा अर्थ आणि उपयोग, उतारावर प्रश्नाची उत्तरे असतील किंवा वाक्य पृथक्करण आणि त्याचे प्रकार, हा व्याकरणामधील पार्ट आहे, थोडा हार्ड आहे, परंतु आपण तुम्हाला चांगल्या सोप्या भाषेमध्ये बेसिक प्रश्न सर्व सांगणार आहोत. त्यानंतर आहे सेकंड इंग्लिश सब्जेक्ट आहे. तुम्हाला इंग्लिशमध्ये ग्रामर आहे, बेसिक ग्रामर, कॉमन व्होकॅब्युलरी आहे, sentence structure, idioms and phrases and their meaning, comprehension of phrases, passage, sentence arrangement आणि एरर करेक्शन. म्हणजे आपल्याला त्यांनी डिकोडेट करून दिलेला आहे सिलेबस, जेणेकरून याच्या बाहेरचा एकही प्रश्न अपेक्षित नसणार आहे. त्यानंतर पुढे आहे जीके, जनरल नॉलेज मध्ये बघा काय काय कोणकोणते टॉपिक आहेत. मी वाटलंच तर बाजूला सरकतो, तुम्हाला एकदा स्क्रीनशॉट पण काढता येणार आहे. यामध्ये चालू घडामोडी आहेत, महाराष्ट्राचा इतिहास चालू घडामोडीमध्ये प्रादेशिक, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय लेवलचे असतील. महाराष्ट्राचा इतिहास पर्टिक्युलरली तुम्हाला करायचा आहे. राज्यघटनेमध्ये पण जो इंडियन पॉलिटी आहे त्यामधील महत्वाचे चॅप्टर मी सांगणार आहे तुम्हाला नंतर बॅचमध्ये. महाराष्ट्र जेव्हा भारताचे नागरीकरण यावरती म्हणजे तुमचं भूगोलशी रिलेटेड आहे. त्यानंतर अद्ययावत तंत्रज्ञान, पर्यावरण समस्या असतील, महत्वाची वारसा स्थळे, हेरिटेज साईट्स, पर्यटन, टुरिझम, ऊर्जा संवर्धन आणि हरित बांधकाम असेल किंवा घनकचरा व्यवस्थापन, हे आपल्याला कुठे दिलेलं आहे, फार्मसी मध्ये दिलेलं आहे. घनकचरा व्यवस्थापन अधिनियम दोन हजार सोळाचं दिलेलं आहे. एमपीडब्ल्यू आणि एस आय मध्ये पण हा टॉपिक आहे, आपण याच्या बॅचेस घेत असतो. त्यानंतर रिझनिंग, रिझनिंग मध्ये एकदा बघून घ्या नवीन त्यांनी काय काय टॉपिक इन्क्लूड केलेले आहेत. Interpretation of data and graphs, direction आहे, अरिथमेटिकल रिझनिंग, त्यानंतर पुढचा आहे statement and arguments, decision making. हा डीएम डीएम जो आहे तुमच्या राज्यसेवेला आहे सिलेबस बघा, तुमच्याकडे दोन ते तीन प्रश्न यावरती विचारले जाणार. त्यानंतर स्टेटमेंट अँड कन्क्लुजन, अॅनालॉजी आहे आणि नंबर सिरीज आहे. डिसिजन अँड मेकिंग मध्ये काय डिसिजन मेकिंग मध्ये काय असणार आहे, तुम्ही किती विचार करू शकता. एखादा डिसिजन तुम्हाला घ्यायचा आहे ऑन the spot, तर तुम्ही त्याकरिता कॅपेबल आहात का, तेवढी तुमचं ॲबिलिटी आहे का, ते चेक करण्याकरिता अधिकारी दृष्टीने, म्हणजे तुम्ही अधिकारी होणार आहात, शासन सेवेमध्ये जाणार आहात, त्याकरिता त्यांनी हा डिसिजन मेकिंग डीएम बोलतो आपण त्याला, हा पॉइंट ऍड केलेला आहे. त्यानंतर पुढचं बघूया आपण कल्याण डोंबिवलीमधील जो महत्वाचा तुमचा सिलेबस आहे फार्मसी ऑफिसर, त्याचा आपण डिटेलमध्ये सांगूया तुम्हाला कोणकोणते पॉइंट आहेत. कनिष्ठ अभियंता, कनिष्ठ विद्या अधिकारी, क्रीडा पर्यवेक्षक, उद्यान निरीक्षक, उद्यान, एकच सेकंद फक्त, हे तुम्हाला डिटेलमध्ये असणार आहे. कल्याण डोंबिवलीमधील फार्मासिस्ट ऑफिसर, फिजिओथेरपिस्ट, हा ओके, सेकंड नंबरलाच आहे, आपण खूप पुढे गेलो होतो. त्यामध्ये बघा आता तुम्हाला औषध निर्माता बनण्याकरिता कोणत्या टेक्निकल बाबी अभ्यासाव्या लागणार, त्यामध्ये जनरल नॉलेज आहे, सामान्य ज्ञान. त्यानंतर Maharashtra Municipal Corporation Act nineteen forty eight किंवा दोन आहेत, नागपूरचा वेगळा आहे आणि मुंबईचा वेगळा आहे, म्युनिसिपल ऍक्ट अभ्यासावा लागणार आहे. त्यानंतर तुमचा टेक्निकल जो तुम्ही ग्रॅज्युएशनला असताना अभ्यास केलेला जनरल फार्माकोलॉजी आहे, type of drugs, general classification of drugs आहे, drug dosage forms and bioavailability आहे, indication, contraindication, adverse drug reaction, role of antibiotics, clinical pharmacology आहे, न्यूरो फार्माकोलॉजी, सायकोफार्माकोलॉजी, नेक्स्ट पॉइंट. त्यानंतर आहे कार्डिओव्हॅस्क्युलर व्हॅस्क्युलर फार्माकोलॉजी आहे, फार्मसी इपिडेमॉलॉजी. एकदा तुम्हाला स्क्रीनशॉट काढायचा असेल तर स्क्रीनशॉट पण तुम्ही काढू घेऊ शकता. त्यानंतर आहे पुढचा पॉइंट दिलाय त्यांनी dental pharmacology, Indian Pharmacopoeia, British Pharmacopoeia आहे, फार्मसी ऍक्ट नाईन्टीन फोर्टी एट चा दिलाय, याचा अभ्यास करायचा आपल्याला. त्यानंतर दुसरे ऍक्ट आहे Drugs and Cosmetic Act nineteen forty and amendment. त्यानंतर F D A Food and Drug Administration असेल, त्याविषयी आपल्याला बेसिक इन्फॉर्मेशन असणे गरजेचं आहे, जनरल नॉलेज त्याबद्दल. त्यानंतर drug storage, logistic and inventory management, role of hospital pharmacist. त्यानंतर कम्युनिटी फार्मसी आहे, गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसेस जीएमपी जे आपण घेणार आहोत. आपल्याला सगळं पीपीटी ह्या तयार आहेत सिलेबसच्या, टेक्निकल पण आहे. Disinfectant and their Concentration use in pharmaceutical and hospital, E D L and E C L list आहे, means standard list of drugs and consumer required to run hospital, biomedical waste management rule हे जे दिलेले आहे. त्यांचा तुम्हाला जर स्क्रीनशॉट काढायचा असेल तर आपण स्क्रीनशॉट पण या ठिकाणी जो सिलेबस आहे आपला फार्मासिस्टचा, फार्मसी ऑफिसरचा, त्याकरिता हा टॉपिक आपण क्लासमध्ये शिकणार आहोत चांगल्या पद्धतीने. तुम्हाला या स्वरूपात या टॉपिकवरचे तांत्रिक एमसीक्यू दिले जाणार आहेत, घेतले जाणार आहेत. P Y Q, M C Q topic wise सर्व आपण अरेंज करत असतो. तर आपल्याला हे पूर्ण अभ्यास असेल किंवा पुढचा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वरचा जो नॉन टेक्निकल आहे तो पण अभ्यास करायचा आहे. तर याकरिता कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची बॅच, फार्मसीची औषध निर्माता अधिकारीची recorded online batch, live plus recorded, म्हणजे तुम्ही लाईव्ह स्वरूपामध्ये पण अटेंड करू शकता. तांत्रिक विषयासहित म्हणजे टेक्निकल विषयासहित तुमची ही सर्व बॅच असणार आहे. अगदी कमी शुल्कामध्ये तीन हजार रुपयामध्ये तुम्हाला सिक्स मंथ व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. तर याकरिता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती तुम्ही संपर्क करणे गरजेचं आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, thank you सर्वांचे. पुन्हा भेटूया नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये. All the best.